Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आज आपण मराठीचा जो लेसन आहे इयत्ता पाचवीचा घरकामाचे मोल या लेसनवरील जी प्रश्न उत्तरे आहे ती इथे सोडवणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण हा लेसन इथे बघितलेला आहे. मी लेसन पूर्णपणे इथे समजावून सांगितलेला आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर त्याची लिंक मी ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती तुम्ही जरूर बघा. आज आपण यावरील जी प्रश्न उत्तरे आहेत म्हणजे स्वाध्याय जो आहे तो इथे सोडवणार आहोत. तर त्या स्वाध्यायामधील जो पहिला प्रश्न आहे बघा, सुहास चिडचिड का करत होता? तर त्याचं उत्तर आहे बघा की कारण त्याला शाळेत जाण्यासाठी उशीर झाला होता आणि त्यामुळे त्याला शाळेत गेल्यावर बाईंनी शाळेत कान पकडून त्याला उभे केले होते आणि सर्व मुले त्याला हसत होती. त्याच्या शाळेत हसत झालं म्हणून सुहास हा चिडचिड करत होता. ठीक आहे. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे बघा की आई सुहासला अन्नावर रागवू नको असे का म्हणाली? की बघा, कारण उशीर झाल्यामुळे आई काय म्हणाली की कारण उशीर हा आईमुळे झाला होता, अन्नामुळे नाही. आई म्हणाली की उशीर हा माझ्यामुळे झालेला आहे, अन्नामुळे उशीर झालेला नाही, त्यामुळे तू अन्नावरती रागवू नको. ठीक आहे. आई त्याला म्हणाली कारण उशीर आईमुळे झाला, अन्नामुळे नाही. पुढचा जे प्रश्न आहे बघा, आई देवावरील श्रद्धेबाबत सुहासला काय म्हणाली? आई काय म्हणाली बघा, माझ्या देवावर माझी श्रद्धा आहे, देवापुढे माथा टेकविल्याने आत्मिक समाधान मिळते. आई म्हणाली की देवावरती माझी श्रद्धा आहे आणि देवासमोर मी ज्यावेळेस माथा टेकवते म्हणजे डोकं टेकवते त्यावेळेस मला मनातून आत्मिक समाधान मिळते. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे, सुहास जेवत नाही यावर बाबा काय म्हणाले? सुहास जेवत नव्हता त्यावर बाबा म्हणाले की नसेल खावेसे वाटत त्याला, कशाला आग्रह करतेस. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे, कोण कोणास म्हणाले? त्यातील पहिलं जे आहे, नाही भूक नाही मला, सुहास आईला म्हणाला. दुसरं, खरे बोलता तुम्ही बाबा, मी आईला सांगतो मी चुकले म्हणून, सुहास बाबांना म्हणाला. तिसरा आहे, माझ्यामुळे तुला ऐकून घ्यावं लागलं, आई सुहासला म्हणाली. चौथा आहे, बाळा असा अन्नावर राग काढू नये, आई सुहासला म्हणाली. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, प्रश्न तिसरा की चुकी बरोबर लिहा. पहिला आहे, सुहासला शाळेत शिक्षा मिळाल्याने तो चिडचिड करीत होता, बरोबर. आईला बाहेर गेल्यामुळे डबा बनवायला उशीर झाला होता, चूक. सुहासला त्याची चूक कळली, त्याने आईची माफी मागायची ठरवले, बरोबर. आणि चौथा आहे, सुहासला भूक नसेल तर आग्रह करू नकोस असे सुहासचे बाबा म्हणाले, चूक. कारण बाबा काय म्हणाले बघा, सुहासचे बाबा म्हणाले की अगं त्याला नसेल खावंसं वाटत तर कशाला आग्रह करतेस, असं बाबा म्हणाले. ठीक आहे. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे, विरुद्धार्थी शब्दाच्या जोड्या लावा. आज, उद्या, उशिरा, लवकर, शांत, अशांत, दुःख, सुख. आणि त्याच्या पुढचा प्रश्न आहे, तुम्ही या नाट्यछटेला काय शीर्षक द्याल? हा प्रश्न प्रत्येकाने आपल्या आपल्या विचार करून हा सोडवायचा आहे आणि या नाटकाला म्हणजे या लेसनला आपण वेगळं नाव देऊ शकतो. ठीक आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपण मराठीचे सर्व लेसन इथे वन बाय वन इथे घेत आहोत, तुम्ही नक्की बघा.